नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. bin lagnachi goshta या सिनेमाच्या निमित्ताने आपण भेटलो आहोत आणि दोन ज्येष्ठ कलाकार माझ्यासोबत आहे, डॉक्टर Girish Oak आणि Nivedita Saraf मॅम. तुम्हा दोघांचंही लोकमतमध्ये खूप खूप स्वागत. सिनेमाचं नाव आहे bin lagnachi goshta, पण मला लग्नाच्या गोष्टीविषयी बोलण्यात थोडंसं आवडेल की तुम्ही दोघेही इतकी वर्ष सुखाचा संसार करताय. लग्नाची गोष्ट आयुष्यात किती महत्त्वाची असते हा प्रश्न दोघांनाही, किंवा लग्न किती महत्त्वाचं असतं?
असतो. मी मगाशीच ट्रेलरमध्ये एक वाक्य बोललो मी की लग्न ही एक खात्री असते सोबतीची. सो पुरुषासाठी, बायकोसाठी, दोघांसाठी ती वेगवेगळ्या प्रकारे आवश्यक वेगवेगळ्या गोष्टी प्रदान करणारी, देणारी अशी एक गोष्ट असते. म्हणजे हे मी सांगायला नको, लग्न संस्था ज्यांनी निर्माण केली असेल खूप पूर्वी, ऑफकोर्स ती आपल्याकडची पद्धत आहे या प्रकारचं लग्न आणि या प्रकारची कमिटमेंट आणि या प्रकारच्या सगळ्या गोष्टी. सो डेफिनेटली ती गोष्ट भयंकर आणि तेच हे चित्रपट पण सांगेल असं मला वाटतं. आणि मी फार खोलात शिरलो तर परत चित्रपटाची गोष्टच मी सांगून टाकला, <laughs> पण ऑफकोर्स ती आवश्यक आहेच गोष्ट.
मला असं वाटतं जेव्हा तुम्ही योग्य व्यक्तीशी लग्न केलेलं असतं तेव्हा त्याच्यासारखी ब्युटिफुल गोष्ट नाही. कारण कोणाबरोबर तरी तुमचं यश आणि अपयश दोन्ही शेअर करायसाठी एक कोणतरी तुमच्यासाठी अशी एक हक्काची व्यक्ती असते. जसं आता पुष्करने विचारलं सुरुवात करताना की टेकन फॉर ग्रँटेड, तर it is so beautiful की तुम्ही आयुष्यात कोणाला तरी टेकन फॉर ग्रांटेड करता आणि कोणीतरी तुम्हाला टेकन फॉर ग्रांटेड केलेलं आहे ह्याचा तुम्हाला राग येत नाही, त्याच्याबद्दल तुम्हाला आनंद होतो. I am happy, I enjoy when my husband is taken me for granted. की मला माहिती आहे की आज मी काहीही केलं आयुष्यात, काहीही कुठलीही मोठी चूक केली, काही झालं तरी ज्या एक व्यक्ती अशी आहे की ज्याच्यापाशी जाऊन मी ती शेअर करू शकते. मला माहिती आहे की माझी मोठ्यातली मोठी चूक असली तरीसुद्धा त्याबद्दल मला अल्टिमेटली सांत्वन केलं जाणार आहे आणि क्षमा केली जाणार आहे. असं कोणीतरी तुमच्या आयुष्यात असणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा तुम्ही जसं म्हटलं तसं करेक्ट माणसाशी तुमचं जेव्हा लग्न झालेलं असतं ना, लग्नासारखी सुंदर गोष्ट नाही असं मला वाटतं. ती ती संस्थाच मला फार आवडते. <laughs> लग्न संस्थाच मला फार आवडते. कारण आपल्या देशामध्ये कसं असतं, लग्न फक्त दोन व्यक्तींमध्ये नाही होत, ते दोन कुटुंबांमध्ये होतं. म्हणजे त्या नवऱ्याबरोबर त्याचं आलेलं कुटुंब, आणखीन दोन कुटुंबांचा एकमेकांशी वाढलेला परिचय, त्या सगळ्या गोष्टी खूप गोड आणि छान असतात.
मला इथे आवर्जून विचारावं असं वाटेल की हा सिनेमा तसा नव्या पिढीचा वाटतोय, लग्न संस्थेला खूप जुनी परंपरा आहे, पण आता असाही एक ट्रेंड आहे की लिव्ह इनमध्ये असेल किंवा लग्न न करता राहणं असेल, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असेल, असे वेगवेगळ्या पद्धती येत आहेत. पण तरीसुद्धा काही काही वर्ग असा आहे ज्यांनी आजही लग्न संस्था टिकवून ठेवलेली आहे किंवा लग्न संस्थेवरती विश्वास ठेवणारी पिढी आजही आहे. तुम्ही खूप ज्येष्ठ आहात आमच्यापेक्षा वयाने, मानाने, अनुभवाने. लग्न संस्था आपल्या समाजासाठी किती गरजेची आहे आणि हे सगळं आपण बाहेरचं काही स्वीकारत आहोत, त्या सगळ्या वातावरणात आपली लग्न संस्था किती महत्त्वाची वाटते किंवा आमच्या पिढीला काय अश्युअर कराल किंवा काय सांगाल दोघेही?
मला वाटतं आपण रिपीट करतोय परत तोच हे. मगाशी मी बोललो या विषयाबद्दल. खरं तर माझं थोडंसं असं म्हणणं असतं सगळ्याच एकंदर रिच्युअल्सबद्दल किंवा एकंदर रूढी किंवा परंपरांबद्दल की खूप काहीही विचार न करता अंधानुकरण ज्याला म्हणतो ना आपण, की वडील करत होते, बाबा करत होते, आई करत होती, मागून चालत आलं म्हणून मी ते करत जायचं, असं न करता त्याच्याकडे जरा डोळसपणे पाहून त्यातल्या चांगल्या गोष्टी कितपत आहेत, आवश्यक गोष्टी कितपत आहेत, पर्यावरणाला घातक किती गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवून बाकीच्या गोष्टी असं करून त्याला रिफाईन करून त्या गोष्टी पुढे न्याव्यात असं मला वाटतं. पण या सगळ्यामध्ये मला जेव्हा मी तपासतो तेव्हा बऱ्याचशा गोष्टी मी त्यातल्या मॉडिफाय केल्या असतील, काही गोष्टी टाकून दिल्या असतील, काही गोष्टी जोडल्या असतील. म्हणजे अगदी स्पष्ट बोलायचं तर पूर्वीच्या काळात एखाद्या घरामध्ये काहीतरी धार्मिक कार्यक्रम आहे आणि कोणाची तरी जर का पिरियड्स आलेले आहेत तर त्याला सहभागी करून घेत नसत. मी तसं नाही करत. ते देवाने केलेली गोष्ट आहे, देवाने सुरू केलेली गोष्ट आहे. तर मी माझ्या बायकोला आणि मुलीला सांगितलं की अजिबात काही तसं नसतं, तुम्ही भाग घ्यायचा. काय त्याचे रिपरगेशन्स किंवा कॉन्सिक्वेन्सेस आहेत ते मी भोगीन हवं तर मी देवाला सांगेन की मी केलं आहे मला, आणि मला आजपर्यंत काही कुणी काही काही पाप बीप लागलेलं नाही मला. अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या बदलतो मी. पण त्या सगळ्यामध्ये मला कुठेच असं वाटत नाही की ते लग्न ही जी विधी आहे किंवा ती जी काय कन्सेप्ट आहे किंवा संकल्पना आहे की ती जी काय एक बॉन्डिंग आहे ते बदलावं, ते तसंच राहावं असं मला वाटतं. कारण मी इतर ठिकाणी जे बघतो आहे नवीन प्रकारे तुम्ही जे म्हणताय की वेगवेगळ्या पद्धती ज्या येत आहेत, सो ते न येता ती मात्र कायम ठेवावी असं मला वाटतं.
तुला जे बेसिकली म्हणायचं आहे की लग्न संस्था किती टिकेल असं हा बेसिकली तुझा प्रश्न आहे का, असं विचारते मी. Do you want talk about that? तर मग मला असं वाटतं येस, काळानुरूप म्हणजे कितीही बदलत गेलं, जरी आता कितीही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये माणसं राहत असली तरी नंतर आपण बघतो काही वर्षांनी त्यांना लग्न हे करावंसंच वाटतं. सो ही जी एज ओल्ड विवाह संस्था आहे, मला असं वाटत नाही की ती फार धोक्यात आहे. कारण ही जी तरुण पिढी आहे ना, आपल्याला वाटतं तितके ते उच्छृंखल नाही आहेत. येस, ते थोडेसे आत्मकेंद्रित आहेत, उच्छृंखल नाही आहेत, आत्मकेंद्रित आहेत. कारण लग्न म्हटल्यावरती तुम्हाला स्वतःपैकी आधी दुसऱ्या कोणाचा तरी विचार करावा लागतो. मूल म्हटल्यावरती पण माझ्या आधी मला दुसऱ्या कोणाचा तरी विचार करावा लागतो, त्याच्यासाठी तो वेळ द्यावा लागतो आणि ॲडजस्टमेंट्स कराव्या लागतात. कारण कुठलंच लग्न हे ॲडजस्टमेंटशिवाय टिकू शकत नाही. दोघांकडनं, एकाच व्यक्तीकडनंच मला म्हणायचं नाही, ॲडजस्टमेंट्स करायला लागतात. तर ते करायची तयारी तुम्हाला नुसतं लग्न नसताना जेव्हा तुम्ही एकत्र राहत असता तेव्हाही करावीच लागते की दोन व्यक्ती जेव्हा एकत्र राहतात, एकत्र एक काय म्हणूया आपण एक छोटंसं काय घरटं बांधून राहत असतील, त्याच्यात पण तुम्हाला ॲडजस्टमेंट ह्या कराव्याच लागतात. तर त्याच्यावर त्याला फक्त असं कधी कधी लोकांचं म्हणणं असतं की नुसतं लग्न की ती सही केली, ते विवाह संस्थेचं नाव दिल्यावरती काय बदलतं. तर मला असं वाटतं त्याच्यात एक जास्त पावित्र्य येतं आणि ते प्रत्येकाला कुठेतरी असावं असं वाटतं, गरजेचं वाटतं, ती सही किंवा तो कागद. सो I feel की येस, अजूनही लग्न संस्था काही धोक्यात वगैरे आली असं मला वाटत नाही आणि मला असं वाटतं की अजूनही कित्येक शतकानुशतकं ती टिकून राहणार आहे.
ही लग्नाची bin lagnachi goshta असली तरी त्याच्यात एक पार्टनरची गोष्ट आहे, एका जोडप्याची गोष्ट आहे. तुम्हा दोघांनाही खूप सुंदर पार्टनर्स लाभलेले आहेत, खूप सुंदर जोड्या लाभलेल्या आहेत. त्या जोड्यांना इतकी वर्ष संसार करताना एक आवडणारी गोष्ट आणि एक खटकणारी गोष्ट कुठली आहे की जी इतकी वर्ष चालू आहे पण ती गोष्ट मला खूप आवडते किंवा ती गोष्ट मला नाही आवडत, असं दोघांच्या बाबतीत?
एक, फक्त एक, दोन्हीमधलं एक सांगणं जरा कठीण आहे. पण माझ्या बायकोची अकॅडमिकली आणि एकंदर बुद्ध्यांकाबद्दल मी भयंकर गर्व वाटतो मला, कारण ती खूप हुशार आहे. ती शाळेपासून टॉपर होती. आताही ती जो काय जॉब करते त्याच्यातही ती खूप भयंकर एफिशियंट आहे आणि ती म्हणजे आता तिला लागोपाठ दरवर्षी एक तरी तिच्या इफिशियन्सीबद्दल आणि कामातल्या गोष्टींबद्दल अवॉर्ड तिला मिळतं आणि त्याचा मला खूप अभिमान वाटतो. नावडती गोष्ट विसराळू आहे खूप, म्हणजे परदेशात गेल्यानंतर पासपोर्ट हरवणे वगैरे असले प्रकार <laughs> ते भयंकर असतात आणि त्याचं तिला काही वाटत नाही, याचं जास्त अजून वाईट वाटतं. सो ठीक आहे यार, चलता है, मी आहे ना, मी ते कॉम्पेन्सेट करतो तिच्या गोष्टी, पण आहे प्रश्नच नाही, म्हणजे ती हुशार आहे.
मला असं वाटतं मी आहे ना हेच वाक्य खरं तर खूप महत्वाचं आहे नात्यामध्ये. ताई,
आवडती गोष्ट म्हणजे माझ्या नवऱ्याची असणारी प्रचंड लॉयल्टी, त्याचबरोबर त्याचा ना एक प्रामाणिकपणा आणि शिस्तबद्धपणा. शिस्तबद्धपणा मला त्याचा आवडतो पण आणि मला त्याचा त्रासही होतो खूप.
कारण तो इतकं परफेक्शन त्याचं स्वतःमध्येच असतं की मला वाटतं नको एवढं परफेक्ट राहूस. ऑब्व्हियसली तो ते माझ्याकडनं एक्सपेक्ट करतो आणि त्याला काय, त्याला फक्त स्वतःच आवरून जायचं असतं, मला पूर्ण अख्खं घर आणि सगळं बघून जायचं असतं. त्यामुळे मी त्याच्या इतकी शिस्तबद्ध नाही, पण येस, त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात खूप शिस्त आली. आणि दुसरी त्याची सर्वात मला आवडती गोष्ट म्हणजे आज आम्ही एकाच प्रोफेशनमध्ये काम करतो. घरात असं बोलणं होतं ना की अमुकचं असं मी ऐकलं, तमुकचं मी तसं ऐकलं, असं झालं. यावत जन्म म्हणजे आज आमच्या लग्नाचे 36 वर्ष आणि त्याच्या आधीच एक 37 वर्ष, 38 वर्षाचा आमचा सहवास आहे. अशोक कधीच कधीच कोणाबद्दल गॉसिप करत नाही. कधीच त्यांनी मला येऊन असं सांगितलं, तुला माहिती आहे का हे असं आहे, ते तसं आहे. नंतर समजा मी विचारलं, काय रे तू बोलला नाही, समजा ते त्यांचं आयुष्य आहे, मला नाही वाटलं इम्पॉर्टंट मी तुझ्याशी त्याबद्दल बोलावं. तो मनुष्य तसा का वागला हे त्या माणसाला माहिती असतं. आपण इथे काठावरती उभं राहून कोणी कसं वागावं असा विचार नाही करावा. हे मला त्याचं फार ग्रेट वाटतं, म्हणजे hats off to him for that. आणि त्याचबरोबरीने तो कधीच ना कधीच कोणाला तळतळाट देत नाही. म्हणजे त्याच्या बाबतीत कोणी काही वाईट केलं ना तरी त्याचं असं म्हणणं असतं त्याचं तो he will suffer for that. तो कधीच ते करत नाही. ह्या त्याच्या गोष्टी मी शिकण्याचा आणि आत्मसात करण्याचा खूप प्रयत्न करते. ह्या त्याच्या फार ग्रेट गोष्टी आहेत. <laughs>
जाता जाता शेवटचा प्रश्न, bin lagnachi goshta 12 सप्टेंबरला येतोय. प्रेक्षकांनी हा सिनेमा का पाहावा? मगाशी जसं सगळे म्हणाले की हा सिनेमा पाहण्याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कारण ज्याचा काय म्हणतात बलस्थान, ते म्हणजे कलाकार उमेश, प्रिया आणि तुम्ही दोघं जण. त्या पलीकडे आता तुम्ही दोघांनी मिळून प्रेक्षकांना सांगायचे की हा सिनेमा का पाहावा.
कारणं बरीच आहेत, म्हणजे तुम्ही म्हणालात तसं की आम्ही चौघंजणं आहोत त्यात हे एक कारण आहे. मुळात ही जी एक खूप छान गोष्ट आहे आणि गोष्ट ऐकायला आवडतं, लहानपणापासून आवडतं आपल्याला. आजी आपल्याला गोष्ट सांगते, आपले आपले आवडते सर असतात ते गोष्ट सांगायचे, कोणतरी आपला एक मामा असतो तो गोष्ट सांगत असतो. गोष्टीत रमतो माणूस, भीतीच्या गोष्टीत पण रमतो, प्रेमाच्या गोष्टीत पण रमतो, परीच्या गोष्टीत पण रमतो. मनोरंजन करून घेणं हे मानवाचा स्थायी भाव आहे आणि ह्या कथेमध्ये तुमचं मनोरंजन होता होता तुम्हाला कुठेतरी तुमचीच तुम्ही सापडाल, तुमच्या आजूबाजूचे लोक सापडतील, तुमचं काहीतरी तपासायला तुम्हाला मिळेल, मजा वाटेल तुम्हाला खूप. आणि त्याच्या बरोबरीने मग खूप छान त्याचा बॅकड्रॉप जो आहे तो लंडनसारख्या एका छान देशातला आहे. त्यामुळे तुम्हाला दृकश्राव्य माध्यम जर आपण म्हटलं तर त्यातला दृक भाग जो आहे तो खूप छान आहे, गोड आहे, खूप कलरफुल आहे, खूप छान आहे. आणि श्राव्य म्हणाल तर उत्तम लिहिलेली एक कथा तुमच्या कानात जाणार आहे. सो या दोन्ही गोष्टी जर का तुमच्या फुलफिल होणार असतील अतिशय उत्तम प्रकारे तर का बघू नये असं मला वाटतं. म्हणजे बघावा असं म्हणण्यापेक्षा का बघू नये असं मला वाटतं.
उत्तम कथा, उत्तम संवाद, मी म्हणजे बोलते उत्तम अभिनय आहे सगळ्यांचाच म्हणून, उत्तम अभिनय, उत्तम दिग्दर्शन आणि त्याचबरोबर नेत्रसुखद, कारण खूप छान लोकेशन्स आहेत आणि कोणालाही आपल्या घरातली गोष्ट वाटेल, आपल्या घरातली माणसं वाटतील आपल्या आजूबाजूची, इतकी सहज सुंदर मांडणी, खूप छान स्टोरी टेलिंग. बऱ्याच दिवसांनी मला असं एक खूप छान स्टोरी टेलिंग एखाद्या सिनेमात जाणवते, जसा हा सिनेमा आहे तसा. आणि ह्या सगळ्याही पलीकडे म्हणजे प्रेक्षकांचं असं मी का बघावं, तर हे सगळी तुम्हाला आवडणारी गोष्टी ज्या कारणामुळे तुम्ही बघावं अशा आहेत. आणि त्याच्या पुढे जाऊन मला असं सांगायचं आहे, एक मराठी व्यक्ती म्हणून मराठी सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. ते पार पाडण्यासाठी तुम्ही जरूर थिएटरमध्ये आणि हा सिनेमा बघा, तुमची निराशा नक्कीच होणार नाही.
मला असं वाटतं की ज्या दोन दिग्गजांना पाहण्यासाठी आपण आतुर असतो आणि रदर नाटकामध्ये तर आता उमेश प्रियाने सगळेच रेकॉर्ड मोडीत काढलेले आहेत. अशा सगळ्याच दिग्गजांचा हा सिनेमा आहे. कथाही उत्तम आहे आणि या दोन दिग्गजांनी तुम्हाला अश्युअर केलं आहे की सिनेमा खूप दमदार असणार आहे. तेव्हा लोकमत फिल्मीकडनं या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही देखील सांगतो की 12 सप्टेंबरला bin lagnachi goshta हा सिनेमा सगळ्यांनी आवर्जून सिनेमागृहातच जाऊन पाहायचा आहे. सर्वांना खूप खूप ताई तुम्हा दोघांनाही धन्यवाद आणि सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा.